नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, 13 सप्टेंबरचा हा GR आहे. या GRमध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भाचा वाटप संदर्भात आहे. तर मंडळी, आता पूर्वी शेतकऱ्यांना 60% अनुदान दिलं जाणार होतं, पण आता शेतकऱ्यांना सरसकट म्हणजे 100% अनुदान दिलं जाणार आहे. मंडळी, या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, आता शेतकऱ्यांना 1593 कोटी एवढा निधी आता वितरित केला जाणार आहे. तर मंडळी, तो कशा स्वरूपात वितरित केला जाणार आहे ते आज आपण बघणार आहोत. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित जो बाकी होता तो म्हणजे 1593 कोटी एवढा निधी वितरित करण्याबाबतचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 2 हेक्टरच्या जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपयाचं अनुदान देण्यात येणार होतं. यासाठीच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 1548 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2664 कोटी असा एकूण 4194 कोटी एवढा खर्च मान्यता देण्यात आली होती. त्या संदर्भातला शासनाचा GR पण निघालेला होता. पण मंडळी, 2023च्या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता 2024च्या पावसाळी अधिवेशनात सन 24 ते 25 मध्ये 4194 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला होता. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागे 60%च्या मर्यादितच 2516 कोटी इतका निधी वितरित करण्याची मान्यता दिली होती. म्हणजे 60%च एवढा निधी पूर्वीच्या अनुदानात मंजूर केण्यात आला होता. पण आता त्याच अनुसाराने रुपये 2516 कोटी निधी दिनांक 3 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयात वितरित देखील केला होता. पण आता उर्वरित निधी वितरित करण्याची मान्यता पण देण्यात आलेली आहे. म्हणजे 2023 खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता 1593 कोटी एवढा निधी आता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर मंडळी, आता यामध्ये 100% निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. अगोदर 60% मिळणार होता, पण आता परत त्याच्यात वाढ करून आता शेतकऱ्यांना 100% निधी वितरित केला जाणार आहे. त्या संदर्भातच मंडळी, आता हा निधी ज्या शेतकऱ्यांच्या बँकला आधार लिंक आहे त्याच्या खात्यावर हा महाडीबीटीद्वारे अकाउंटवर त्यांच्या जमा केल्या जाणार आहे. तर मंडळी, हे होतं कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भातलं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.